नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मटन मसाला. तर हे बघा, मटण आणलेलं आहे. मटण काढून घ्यायचं, स्वच्छ पाण्यानं धुवायचं. बघू शकता मटण कसं आहे, पाणी ओतलेलं आहे. मटणमध्ये पाणी ओतून स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर तेल टाकलेलं आहे, कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये तेल टाकून त्यामध्ये कांदा टाकलेला आहे, आलं लसूण सुकं खोबरं याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. पेस्ट बनवून घेऊन त्यामध्ये टाकायचं आहे. कांद्यामध्ये तेलामध्ये तळून घ्यायचं. मटण चरबी पण टाकायची, हळद टाकायचं, मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि सगळं मिश्रण तयार करून घ्यायचं. असं मिक्स करून कोथिंबीर टाकायची. त्यामध्ये मटण गरम पाणी टाकून घ्यायचं. मटण टाकलेलं आहे तर त्यामध्ये गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याला झाकण लावून ठेवायचं आणि आपल्याला पाहिजे तेवढ्या शिट्ट्या करून घ्यायचं. हे बघू शकता तुम्ही. आता इकडं कांदा
तुमचं लाईट पण बंद पडलं वाटतं.